नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मेंदूच्या नसा ब्लॉक होण्यापूर्वी शरीर देतं हे संकेत, सामान्य समजून याकडे दुर्लक्ष करू नका. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. मेंदू हा आपल्या शरीरातील महत्त्वाच्या अवयवांपैकी एक आहे. यामध्ये मेंदूच्या नसा ब्लॉक होण्याचा धोका असतो. अशा परिस्थितीत शरीर तुम्हाला कोणते संकेत देते ते जाणून घेऊया. आजकाल लोकांच्या चुकीच्या जीवनशैलीमुळे अनेक गोष्टी बिघडल्या आहेत. यामध्ये अनहेल्दी डाएट, व्यायाम न करणं, रात्रीचं जागरण यामुळे अनेक आजारांचा धोका वाढू लागला आहे. ज्यावेळी आपण रात्री उशिरापर्यंत जागरण करतो तेव्हा डोक्यावर त्याचा परिणाम देखील होऊ लागतो. डोकं म्हणजेच मेंदू आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. डोकं किंवा मेंदूबाबत छोटीशीही घटना आपला जीव धोक्यात आणू शकते. मेंदूमध्ये अडथळा निर्माण झाल्यास रक्तस्राव आणि ब्रेन स्ट्रोक सारख्या परिस्थिती उद्भवू शकते. तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार ज्यावेळी आपल्या मेंदूपर्यंत पुरेसा ऑक्सिजन पोहोचत नाही तेव्हा नसा ब्लॉक होऊ शकतात. तेव्हा आपल्या शरीरात अनेक लक्षणंही दिसू लागतात. ही लक्षणं कोणती आहे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अचानक बोलण्यात अडथळा येणं. जर तुम्हाला अचानक बोलण्यात अडचण जाणवत असेल तर हे मेंदूच्या नसांमध्ये अडथळा निर्माण झाल्याचं लक्षण देखील असू शकतं. स्लर्ड स्लीपच्या रूपात देखील ही समस्या समोर येऊ शकते. चेहऱ्याचा एक भाग सुन्न होणं. जेव्हा मेंदूच्या नसांमध्ये अडथळा येतो तेव्हा शरीराची एक बाजू शून्य होण्याचा देखील धोका संभवतो. हे विशेषतः चेहऱ्यावर दिसून येऊ शकतं. जर तुम्हाला अशी लक्षणे जाणवत असतील तर ताबडतोब तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. हातात किंवा पायात अशक्तपणा जाणवणं. जर तुम्हाला अचानक एका हातामध्ये किंवा पायात अशक्तपणा जाणवत असेल तर हे स्ट्रोकचं लक्षण असू शकतं. यामध्ये व्यक्तीला हात आणि पाय हलवण्यात अडचण येऊ शकते. एखादी वस्तू हातात पकडण्यात देखील तुम्हाला यामुळे त्रास होऊ शकतो. तोल सांभाळता न येणं. मेंदूच्या नसा ब्लॉक झाल्यावर रुग्णाला स्वतःचा तोल सांभाळणं देखील यामुळे कठीण होऊ लागतं. अशा वेळी रुग्ण बेशुद्ध होणं किंवा चक्कर येणं हा देखील तुम्हाला त्रास जाणवू शकतो. अशी लक्षणं झाल्यास काय करावे? या लक्षणांकडे कधीही दुर्लक्ष करू नये. जर कधीही तुम्हाला अशी लक्षणं दिसल्यास तुम्ही लगेच डॉक्टरांची मदत घ्यावी. यामध्ये योग्य वेळी उपचार घेतल्यास स्ट्रोकमुळे होणारे नुकसान देखील टाळता येऊ शकते.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.